नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटाण्याचं सांबार. काळ्या वाटाण्याचं सांबार बनवण्यासाठी आम्ही या ठिकाणी या डब्यात आम्ही काळे वाटाणे शिजवून घेतले आहेत पाच शिट्या लावून. या ठिकाणी ओलं खोबऱ्याची एक वाटी भाजून घेतलं आहे. दोन मध्यम आकाराचे उभे कांदे म्हणजे कांदे उभ्या पद्धतीने कापून भाजून घेतले आहेत तेलात. त्याच्यामध्ये लसूण सुद्धा भाजून घेतली आहे, दोन टोमॅटो आणि इथे सुद्धा काही लसणीच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडासा चिरलेला कांदा आहे. चला आपण काळ्या वाटाण्याचा सांबार बनवायला गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल ॲड करा. आपण यामध्ये एक चमचा राई घालायची आहे. राई घातल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे. एक एक चमचा जिरं टाका. आणि चिरलेला कांदा आणि लसूण आहे ना ती सुद्धा ॲड करायची आणि मग जरा हे परतून घ्या. थोडेसे काळे वाटाणे ॲड करा आणि मग नंतर एक चमचा धना पावडर, दोन चमचे धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मालवणी मसाला, अजून एक चमचा मालवणी मसाला, असे दोन चमचे मालवणी मसाला ॲड करा आणि एक चमचा लाल मिरची पावडर ॲड करा आणि ढवळून घ्या.
मालवणी.
मग यामध्ये आपण उकडे शिजवलेले काळे वाटाणे पाण्यासकट ॲड करायचे आहे. हे थोडे आपण असेच ठेवायचे आणि मग हे ढवळून घ्यायचे. हे जरा आहे ना चमच्याने ढवळायचे. वाटाणे आहेत ना जरा मिक्सरला लावून घेण्यासाठी आम्ही जरा तसेच ठेवले, कारण का काय आहे मिक्सरला लावले ना तर ते जरा बारीक होतात आणि चव पण चांगली येते. हे मिक्सरला लावून घेऊया. म्हणजे एक ओलं खोबरं आहे ना, भाजलेलं ओलं खोबरं भाजून घेतलेलं होतं, ते मिक्सरला लावून घेत आहोत. हे पहा मिक्सरमध्ये आम्ही वाटून आणलेलं आहे खोबरं. यामध्ये आपण हे कांदा हा सुद्धा तेलामध्ये भाजून घेतलेला ॲड करायचा. आम्ही मिक्सरमध्ये वाटण वाटून आणलेलं आहे आणि हे टोमॅटो सुद्धा असेच आम्ही धुतलेले आहेत, ह्याच्यात टाकून वाटून आणत आहोत. हे पहा किती सुंदर सुरेख बनलं आहे ना वाटप. चला ह्यापासून आपण खूप सुंदर पद्धतीने काळ्या वाटाण्याच्या सांबारला चव आणू शकतो. हे सांबार जे आहे छान उकळी घेत आहे. आपण त्या हे काळ्या वाटाण्याच्या सांबारात वाटप टाकलेलं आहे. वाटाण्याच्या आमटीमध्ये सांबारामध्ये हे वाटप ढवळून घ्यायचं आहे. ग्रेव्ही बनणार खूप सुंदर सुरेख चविष्ट अशी. चला काळे वाटाणे जे आहेत ना मिक्सरला लावून घ्यायचे, चरचरीत असे मिक्सरला लावून घ्या.
हे बघा, चरचरीत असं आम्ही जरा पाणी टाकून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे काळ्या वाटाणे मिक्सरला लावल्यावर होतात. आणि मग हे काळे वाटाणे आपण ह्या आमटीमध्ये सांबारामध्ये मिक्स करायचे. मिक्सरच्या भांड्यात सुद्धा पाणी टाकून आम्ही उरलं सुरलं जे काय वाटप होतं ते सुद्धा ॲड केलेलं आहे. आणि मग हे असं ढवळून घ्या. एक खदखदून अशी उकळी येईल तेव्हा खूप सुंदर दिसेल काळ्या वाटाण्याची आमटी, काळ्या वाटाण्याचं सांबार. बघा किती सुंदर दिसत आहे ना. थोड्या वेळाने उकळी येईल तेव्हा अजून सुरेख दिसेल. चवीनुसार मीठ ॲड करूया. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. छान मस्त प्रकारे आपण बनवली आहे काळ्या वाटाण्याचं सांबार. काळ्या वाटाण्याचं सांबार खूप सुरेख बनलेला आहे. आपण एक काम करूया, बशीमध्ये काढूया आणि आंबोळ्यांबरोबर खायला घेऊया. मी मगाशी बशी बोललो पण बशीत नाही, वाटीत घेतात काळ्या वाटाण्याचा सांबार. वाव, बघा किती सुंदर सुरेख बनला आहे ना काळ्या वाटाण्याचा सांबार. छान वाफाळलेलं असं काळ्या वाटाण्याचं सांबार. पावसाळ्याच्या दिवसात हा काढा पिला ना का सर्दी दूर. हे आम्ही बनवलं आहे काळ्या वाटाण्याचा सांबार आणि ह्या आहेत आंबोळ्या. काळ्या वाटाण्याच्या सांबाराबरोबर आंबोळ्या खूपच सुंदर सुरेख लागतात. हे मालवणी पद्धतीची काळ्या वाटाण्याचं सांबार आणि आंबोळी. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.